आमदार संग्राम जगताप यांच्या शुभ हस्ते वर्षा पॅटिसचे आधुनिक दालन सुरू. अहिल्यानगरमध्ये वर्षा पॅटिस शाखा क्रमांक 3चे भव्य उद्घाटन, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. अहिल्यानगरच्या खाद्यप्रेमींसाठी आनंदाची बातमी. नव्या सुसज्ज आणि आधुनिक रूपात सजलेल्या समर्थ शाळेजवळ वर्षा पॅटीस दालनाचे आज सायंकाळी उत्साहात उद्घाटन झाले. गुणवत्तापूर्ण सेवा आणि विश्वासार्ह चवीसाठी ओळखल्या जाणाऱ्या या ब्रँडने नव्या शाखेमुळे परिसरातील नागरिकांची सोय अधिक वाढवली आहे. उद्घाटनाचा शुभ सोहळा आमदार संग्राम जगताप यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी स्थानिक नागरिक, व्यावसायिक आणि मान्यवरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी प्रसाद अरुण रेणावीकर यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त केले. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर.
अहिल्यानगर शहरामध्ये अगदी 80 दशकापासून आपल्याला भाऊसाहेब कर्दे शाळेच्या बाहेर वर्षा पॅटीस हे नाव अगदी अलीकडच्या पिढीमधल्या प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे, कारण की ते सगळे त्या काळामध्ये शालेय जीवनामध्ये शाळा शिकत होते. आणि म्हणून आज वर्षा पॅटीस या फर्मची एक नवीन वाटचाल मागच्या काही वर्षांमध्ये प्रसादजी राणावीकर यांनी पुढाकार घेऊन आता सुरू केले आहे. बालिकाश्रम रस्ता असेल त्या ठिकाणी देखील एक नवीन आउटलेट सुरू केलं आणि आज अहिल्यानगर शहराच्या एक आपल्या प्रोफेसर कॉलनी चौकच्या परिसरामध्ये आज अजून एक त्यांनी एक आउटलेट ते सुरू केलं आहे. मनापासून मी प्रसादजी राणावीकर व त्यांच्या संपूर्ण परिवाराला या नवीन आउटलेट करता समर्थ शाळेसमोर जे सुरू झाले त्याला मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.